jay shivray मित्रांनो, आज आपण एका अशा नावाविषयी बोलणार आहोत जे नाव ऐकताच प्रत्येक Marathi माणसाची छाती अभिमानाने फुलून येते, Chhatrapati शिवाजी महाराज. पण तुम्हाला माहिती आहे का, हे नाव त्यांना का देण्यात आलं? या नावामागे फक्त एक itihas नाही, तर एक गूढ आहे, एक प्रेरणादायी कथा आहे. आज आपण याच कथेचा शोध घेणार आहोत. गोष्ट आहे 1630 सालची. महाराष्ट्राच्या भूमीवर परकीय सत्तांचा अंमल होता. सामान्य जनतेवर अत्याचार होत होते. याच काळात शहाजीराजे आणि जिजाऊंच्या पोटी एका तेजस्वी बाळाचा जन्म झाला. तो दिवस होता 19 फेब्रुवारीचा. जिजाऊंनी आपल्या बाळाचं नाव काय ठेवावं यावर खूप विचार केला. त्यांना त्यांच्या बाळाच्या जन्मामुळे एक वेगळाच आनंद झाला होता. त्या क्षणी त्यांना आठवले त्या शिवनेरी किल्ल्यावरच्या शिवाई देवी, ज्यांच्या कृपेने त्यांना हा पुत्र प्राप्त झाला होता. जिजाऊंनी ठरवलं, आपल्या बाळाचं नाव त्याच देवीच्या नावावरून ठेवायचं आणि असं जन्माला आलं शिवाजी हे नाव. पण हे फक्त एका देवीचं नाव नव्हतं. हे नाव भविष्यात श म्हणजे शौर्य, वा म्हणजे वात्सल्य, जी म्हणजे जिद्द असे अनेक गुण घेऊन येणार होतं. हे नाव फक्त एका व्यक्तीचं नव्हतं, तर ते एका युगाचं नाव होतं. हे नाव स्वराज्य, स्वाभिमान आणि न्यायाचं प्रतीक बनणार होतं. याच शिवाजीने स्वराज्याची शपथ घेतली. याच शिवाजीने आधी लगीन कोंडाण्याचं, मग माझ्या रायबाचं म्हणत गड जिंकले. याच शिवाजीने आपल्या जनतेला आपला राजा दिला आणि हे सर्व करताना त्यांच्या नावातील शिव हे तत्व त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून आलं. त्यांनी कधीही जातपात मानली नाही, शत्रूच्या स्त्रियांना मान दिला. त्यांच्या सैन्यात सर्व धर्माचे लोक होते. ते खऱ्या अर्थाने chhatrapati बनले, कारण त्यांनी एका छत्राखाली सर्व लोकांना एकत्र आणलं. आज जेव्हा आपण शिवाजी हे नाव उच्चारतो, तेव्हा आपल्याला फक्त एक राजा आठवत नाही, तर आपल्याला आठवतो एक विचार, एक प्रेरणा, एक ज्वलंत itihas. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर लाईक आणि सबस्क्राईब पण नक्की करा. jay shivray.